माझं नाव संदीप आहे. मी नुकतंच माझ्या गावातून पुण्यात आलो होतो. गावात शेती आणि रोजचं आयुष्य मला कंटाळवाणं वाटायचं. कॉलेजमधलं शिक्षणही मला जमलं नाही, म्हणून बाबांनी मला सांगितलं, संदीप, जर अभ्यास करायचा नाही तर स्वतःच्या पायावर उभा राहा. मग मी पुण्यात माझ्या मावशीकडे राहायला आलो आणि कामाचा शोध सुरू केला. मावशीने त्यांच्या ओळखींमध्ये विचारपूस केली आणि त्यांना कळलं की एका छोट्या, मस्त कॅफेमध्ये मदतनीस हवा आहे. मावशीने मला कॅफेचा पत्ता दिला आणि मालकाला भेटायला सांगितलं. मी सकाळीच त्या कॅफेत पोहोचलो. तिथे मला स्मिता भेटली, जी कॅफेची मालकीण होती. ती दिसायला साधी पण खूप आकर्षक होती. तिच्या हसण्यात एक जादू होती आणि तिचे डोळे मला पहिल्याच क्षणी भावले. तिने मला आत बसायला सांगितलं आणि तिच्या मऊ आवाजाने माझं मन जिंकलं. कॅफे छोटा पण उबदार होता. रंगीबेरंगी भिंती, लाकडी टेबल आणि कॉफीचा मंद सुगंध यामुळे वातावरण खूप रोमंटिक वाटायचं. आजूबाजूला कॉलेज आणि काही दुकानं होती, त्यामुळे सकाळी विद्यार्थ्यांचा राबता असायचा. स्मिता सँडविच बनवताना, कॉफी सर्व्ह करताना आणि ग्राहकांशी हसत बोलताना खूप सुंदर दिसायची. तिने हलक्या गुलाबी रंगाचा सलवार कुर्ता घातला होता आणि तिचा दुपट्टा खांद्यावरून हलकेच सरकत होता. मी मागच्या खुर्चीवर बसून तिला पाहत होतो आणि माझं मन तिच्याकडे ओढलं जात होतं. सकाळचा गजबजाट कमी झाला तेव्हा स्मिताने माझ्याशी बोलायला सुरुवात केली. तिने माझी विचारपूस केली, मी कुठून आलो, मला काय आवडतं, माझी स्वप्न काय आहेत. तिचं बोलणं इतकं मोकळं आणि प्रेमळ होतं की मी तिच्याशी लगेच जोडला गेलो. तिने सांगितलं की तिला कॅफेत मदत करायला कोणीतरी हवं आहे. याआधीचा कामगार नीट काम करत नव्हता, म्हणून त्याला काढलं. तिने मला पगार, कामाचे तास आणि जेवण मिळेल हे सांगितलं. पण खरं सांगायचं तर मला तिच्यासोबत काम करायची संधीच हवी होती. मी लगेच होकार दिला आणि दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो. काम करताना स्मिताशी माझी मैत्री वाढत गेली. ती नेहमी हसत बोलायची, मला तिच्या गावातल्या गमती सांगायची. तिच्या बोलण्यात एक वेगळीच ऊब होती आणि मी तिच्यासोबत वेळ घालवायला आतुर असायचो. ती सांगायची की तिचा नवरा गावात दुकान सांभाळतो आणि कधी कधी पुण्यात येतो. मी त्याला एकदा पाहिलं, तो वयाने मोठा होता, पण स्मिताच्या चेहऱ्यावर नेहमीच एक गोड हसू असायचं. एका संध्याकाळी मी काउंटरवर भाजी चिरत होतो. स्मिता समोर ब्रेड कापत होती. ती खाली वाकली तेव्हा तिचा दुपट्टा थोडा सरकला. माझं लक्ष तिच्याकडे गेलं आणि तिच्या सौंदर्याने माझं मन पुन्हा मोहित झालं. तिने मला पाहिलं आणि हलकेच हसली. त्या हसण्यात एक वेगळीच जवळीक होती. मी लाजलो, पण तिच्या डोळ्यांतली चमक मला थांबवायला लावत नव्हती.
काम करताना मी स्मिताच्या जवळ जायचो, तिला सँडविच बनवताना मदत करायचो. कधी चुकून माझा हात तिच्या हाताला लागायचा, तेव्हा माझ्या मनात एक गोड गुदगुली व्हायची. स्मिताही मला हसत प्रोत्साहन द्यायची. एकदा संध्याकाळी कॅफे रिकामा होता. स्मिता माझ्या जवळ आली आणि काउंटर साफ करताना माझ्याशी गप्पा मारू लागली. ती मला तिच्या स्वप्नांबद्दल सांगत होती. तिला हा कॅफे मोठा करायचा होता आणि कधीतरी स्वतःचं रेस्टॉरंट उघडायचं होतं. तिचे डोळे चमकत होते आणि मला तिच्यासोबतचं प्रत्येक क्षण खास वाटायचं. एकदा कॅफे बंद करताना बाहेर अंधार पडला होता. आजूबाजूची दुकानं बंद झाली होती आणि कॅफेत फक्त मी आणि स्मिता होतो. ती माझ्या जवळ आली आणि हलकेच माझ्या हाताला स्पर्श केला. ती म्हणाली, संदीप, तुझ्यासोबत वेळ घालवायला मला खूप आवडतं. तू माझ्यासाठी खूप खास आहेस. त्या शब्दांनी माझं हृदय धडधडलं. मी तिच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात मला एक गहरी भावना दिसली. मी हलकेच तिचा हात हातात घेतला आणि त्या क्षणी आम्हा दोघांमध्ये एक अनामिक नातं निर्माण झालं. आम्ही एकमेकांच्या जवळ आलो आणि मी तिला हलकेच मिठी मारली. त्या मिठीत एक अनोखी उब होती, जणू आम्ही एकमेकांना खूप आधीपासून ओळखत होतो. स्मिताने माझ्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि आम्ही काही क्षण तसेच उभे राहिलो. माझ्या मनात त्या क्षणी फक्त स्मिताच होती, तिचं हसणं, तिचं बोलणं आणि तिच्यासोबतचा हा अनमोल वेळ. आम्ही कॅफेच्या आतल्या छोट्या टेबलावर बसलो आणि रात्री उशिरापर्यंत गप्पा मारल्या. ती मला तिच्या आयुष्याबद्दल सांगत होती आणि मी माझ्या स्वप्नांबद्दल बोललो. आमचं नातं हळूहळू खूप गहिरं आणि रोमंटिक होत गेलं. पण एका रात्री सगळं बदललं. कॅफे बंद करताना स्मिता काहीशी अस्वस्थ दिसत होती. ती नेहमीसारखी हसत नव्हती. मी विचारलं, स्मिता, काय झालं? तू ठीक आहेस ना? तिने माझ्याकडे पाहिलं आणि हलक्या आवाजात म्हणाली, संदीप, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. माझं हृदय जोरात धडधडायला लागलं. तिने सांगितलं की तिचा नवरा गावात दुकान सांभाळत नाही, तर तो काही वर्षांपासून बेपत्ता आहे. ती म्हणाली, मला त्याच्याबद्दल काहीच माहीत नाही. पण काही दिवसांपासून मला वाटतंय की कोणीतरी माझा पाठलाग करतंय. मला कॅफेत काही अनोळखी लोक येताना दिसतात आणि ते मला विचित्र नजरेने पाहतात. मला धक्का बसला. स्मिताच्या आयुष्यात असं काही घडत असेल याची मला कल्पनाच नव्हती. मी तिला धीर दिला आणि म्हणालो, स्मिता, तू काळजी करू नको. मी तुझ्यासोबत आहे. पण त्या रात्री कॅफेच्या बाहेरून काही विचित्र आवाज आले, जणू कोणीतरी खिडकीजवळ उभा आहे.
मी बाहेर पाहिलं, पण कोणी दिसलं नाही. स्मिताच्या चेहऱ्यावर भीती दिसत होती. तिने मला सांगितलं की तिला काही धमकीचे फोन येत आहेत आणि तिला वाटतं की तिच्या नव्याचं गूढ काहीतरी या सगळ्याशी जोडलं आहे. मी ठरवलं की स्मिताला या संकटातून बाहेर काढायचं. दुसऱ्या दिवशी मी कॅफेत लवकर आलो आणि स्मिताशी बोललो. तिने मला सांगितलं की तिच्या नव्याने काही वर्षांपूर्वी एका मोठ्या व्यावसायिक गटाशी वाद घातला होता आणि त्यानंतर तो अचानक गायब झाला. तिला शंका होती की तो गट आता तिच्या मागे आहे, कारण तिच्या कॅफेची जागा त्यांना हवी आहे. मी तिला म्हणालो, स्मिता, आपण पोलिसांना सांगू, पण ती घाबरली होती आणि म्हणाली, संदीप, मला पोलिसांवर विश्वास नाही. त्यांच्यापैकी काही लोक त्या गटाशी मिळालेले असू शकतात. मी स्मिताला धीर दिला आणि आम्ही एक योजना बनवली. मी कॅफेच्या बाहेर लक्ष ठेवायचं आणि कोण येतंजात यावर नजर ठेवायची. एका रात्री कॅफे बंद करताना मी एका अनोळखी माणसाला कॅफेच्या बाहेर लपलेलं पाहिलं. तो काळ्या कपड्यांमध्ये होता आणि त्याच्या हातात काहीतरी चमकत होतं. मी स्मिताला आत लपायला सांगितलं आणि हळूच त्याच्या मागे गेलो. पण तो अंधारात गायब झाला. माझ्या मनात भीती आणि राग दोन्ही होते, पण स्मितासाठी मला धाडस दाखवायचं होतं. काही दिवसांनी स्मिताला एक पत्र मिळालं. त्यात लिहिलं होतं, कॅफे सोडून जा, नाहीतर तुझ्या नव्यासारखं तुझंही काही बरं होणार नाही. स्मिता घाबरली, पण मी तिला म्हणालो, स्मिता, आपण हार मानायची नाही. आपण एकत्र आहोत. मी माझ्या एका मित्राला, जो स्थानिक पत्रकार होता, याबद्दल सांगितलं. त्याने आम्हाला मदत केली आणि त्या व्यावसायिक गटाच्या काही गैरकृत्यांचा पर्दाफाश केला. पोलिसांना पुरावे मिळाले आणि त्यांनी त्या गटाच्या काही लोकांना अटक केली. या सगळ्यात स्मिता आणि माझं नातं आणखी घट्ट झालं. एका रात्री, जेव्हा सगळं शांत झालं, आम्ही कॅफेच्या छोट्या टेबलावर बसलो. स्मिताने माझा हात हातात घेतला आणि म्हणाली, संदीप, तू माझ्यासाठी एवढं केलंस. तुझ्याशिवाय मी या सगळ्यातून बाहेर पडले नसते. मी तिच्याकडे पाहिलं आणि म्हणालो, स्मिता, तुझ्यासाठी मी काहीही करेन. तू माझ्यासाठी खूप खास आहेस. तिने मला मिठी मारली आणि त्या मिठीत आमचं प्रेम आणि विश्वास दृढ झालं. काही महिन्यांनंतर स्मिताचा कॅफे पुन्हा जोमाने सुरू झाला. त्या व्यावसायिक गटाचा धोका संपला होता आणि स्मिताला तिच्या नव्याच्या गायब होण्याचं रहस्यही कळलं. तो कर्जाच्या जाळ्यात अडकला होता आणि पळून गेला होता. स्मिताने तिचं आयुष्य पुढे नेलं आणि मी तिच्यासोबत होतो. आम्ही एकमेकांचा आधार बनलो आणि आमची प्रेम कहाणी, ज्यात प्रेम, विश्वास आणि धैर्य होतं, पुण्याच्या त्या छोट्या कॅफेत फुलत राहिली.